नमस्कार, मी दीपक नाईक. माझं बॅरिटोन टेक म्हणून एक I T company पण आहे आणि मी बी व्ही एचा कार्यकर्ता आहे. आता हे बोलण्याचं हे म्हणजे एक तर सौभाग्य आहे आम्हाला की एक वसईकर म्हणजे तो गुगल, मायक्रोसॉफ्ट, टी सी एस अशा मोठ्या मोठ्या म्हणजे जे जगातले नोन कंपनीज आहेत त्यातले मोठ्या मोठ्या पोस्टवरती काम करून सर्व्हिस देणारे माणसांनी आमचं म्हणजे लोकांचं आणि पालकांचं अं, प्रश्नांची उत्तरं दिली आणि त्यांना गाईड केलं. मेन म्हणजे पालकांना जे प्रॉब्लेम्स होते, म्हणजे भीती होती ती ए आयबद्दलची भीती होती पालकांना की अरे माझा मुलगा हे केल्यानंतर त्याला पुढे त्याचं होणार आहे की नाही होणार, ते जे भीती होती ते भीती चिन्मय सरांनी काढून टाकली आणि त्यांना सांगितलं नाही या या क्षेत्रात मग पुढे पण ते ते केलं नाही तरी त्यांचं मुलांचं काही टेन्शन नाही. आणि जे ए आयबद्दल भीती होती लोकांच्या मनात ते काढून टाकले. आणि या मला बोलायला अतिशय आवडतं की आज जे काही मुलं जमली, हे जेवढे लोक जमली इकडे, त्यांना जे मेसेजिंग गेलं, त्यांना जे आर्ट इफेक्ट्स गेले ते सगळे ऑटोमेटेड गेले आहेत आणि त्याच्यामध्येही आम्ही ए आयचा वापर केला आहे. तर आपल्या वसईकर आणि वसईची मुलं ए आय वापर करून ते अजून किती अ, पुढे जाऊ शकतात आणि नवीन नवीन क्षेत्रात काम करू शकतात, त्याच्याबद्दल हे ए आय आणि चिन्मय सरांनी खूप खूप छान प्रमाणे त्यांना गाईड केलं आहे. आणि मेन म्हणजे पालकांची भीती काढली आहे ना ए आयची, ती भर भरपूर ह्याची आहे. म्हणून मी अ, चिन्मय सरांचे खूप खूप आभार. आमचं म्हणजे एक पालक असून पण पालकात आता माझा मुलगा चौथीला आहे पण चौ चार वर्षाचा आहे, पण त्याची मी पण मी I T company असूनही मला पण भीती होती की पुढे माझ्या मुलासाठी अजून काय काय मी विचार करू शकतो, पण ती जी भीती होती ते तुम्ही काढली, त्याच्यासाठी खूप खूप आभार.